कोट्यवधी रुपये खर्च करून जर समजा सामान्य नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसतील तर या नागरिकांनी जायचं कुठे, कुणाला विचारायचं, या अशा अनेक विविध गोष्टींकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी आज पाचोरा शहरातील पाचोरा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आलेलो आहो. शासनाचा विविध निधी आणि शासनाचा आरोग्यावरती कोट्यवधी रुपयाचा खर्च होत आहे आणि त्याच अनुषंगाने नागरिकांच्या हितासाठी अनेक योजना या ठिकाणी आणण्यात आल्या आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, हे पाचोऱ्याचं ग्रामीण रुग्णालय आहे. या ठिकाणी नोंदणी विभाग आहे, मग परंतु नोंदणी विभागाला इथे कुणीही माणूस नाही, उपलब्ध नाहीये. यांनी एकंदरीत सकाळी 8-9 वाजता यायचं आणि 12-12:30ला हे घरी चालले जातात. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतात, हा डॉक्टरांचा कक्ष आहे. या ठिकाणी ओपीडी चालते, परंतु या ठिकाणी देखील कोणी नाहीये आणि ते सांगतात की 12 वाजेपर्यंत आमचा ओपीडीचा टाइम आहे, परंतु दुपारच्या शिफ्टमध्ये जे पण काही डॉक्टर लोक आहेत त्यांना शासन लाखो रुपयाचा पगार देतात की ती मंडळी कुठे आहे, हे असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की हा साठागृह हा देखील बंद आहे. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घाण या ठिकाणी आपल्याला दिसतोय, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक जे आहेत यांचं कार्यालय हे देखील बंद आहे. दुपारचे 2-2:30 वाजलेले आहेत. या 2-2:30 वाजता या ठिकाणी हे कार्यालय बंद आहे, कुठेही या ठिकाणी पेशंट नाही. मागील महिन्यामध्ये पाचोरा शहरातील एक सामाजिक संस्था आहे, जय किरण प्रभाजी नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित पाचोरा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरो भेट देण्यात आला होतो. कुठल्याही प्रकारची घाण साफ करण्यात येत नाहीये. आपण बघू शकता या ठिकाणी आपण जर पुढे आलो तर एक कार्यालय आहे. कार्यालयामध्ये प्रमुख व्यक्तीच या ठिकाणी नाही आहे, एक कर्मचारी या ठिकाणी काम करत आहे प्रामाणिकपणे. दुसऱ्या ठिकाणी आपण बघू शकतो हे बिल भरणा कक्ष आहे, या ठिकाणी देखील एकच कर्मचारी आहे. आपण पुढे आल्यानंतर बघू शकतो बंद आहे. दुपारचे 2 वाजलेले आहे, 2 ते 3 वाजलेले आहेत. ते दुपारी जेवणाचं कारण सांगून अनेकदा घरीच असतात. या ठिकाणी एक्सरे कार्यालय आहे, हे नियमितपणे बंद असतं. कुठेही या ठिकाणी पेशंट नाहीये, परंतु पेशंट नसताना सुद्धा या ठिकाणी पूर्ण पंखे सुरू आहेत. या ठिकाणी शासनावरती फार मोठा बोजवारा या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पडत आहे. एकीकडे शासन कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, परंतु कोट्यवधी रुपये खर्च करून जर समजा सामान्य नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसतील तर या नागरिकांनी जायचं कुठे, कुणाला विचारायचं, या अशा अनेक विविध गोष्टींकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे, सत्ताधाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून वैद्यकीय शाखेच्या माध्यमातून विविध कामं होतात, परंतु पाचोरा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळी जोडूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.